नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, लक्ष्मीपूजनाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर लक्ष्मीपूजन करत आहे, लक्ष्मीपूजनाचे पूजन चालू आहे. ओवी करते आहे शूटिंग, त्यामुळे इकडे तिकडे थोडं दिसत आहे, कारण की आहो गेलेले आहेत आमचे ऑफिसला, तिथे सुद्धा लक्ष्मीपूजन असतो. इथे छान अशी मस्त रांगोळी काढलेली आहे, जमेल अशी काढलेली आहे. त्यानंतर इथेच ओवीसुद्धा लक्ष्मीपूजन करत आहे. त्यानंतर माझ्या घरामध्ये सवाष्णी येतात आणि मुलेकी म्हणजेच घरातील लक्ष्मी, त्यांचेच पूजन केलं पाहिजे. तर त्यासाठी मी आता इथे माझ्या ओवीला आणि माझ्या बहिणीच्या मुली आहेत, त्यासुद्धा माझ्याच मुली, तर त्या तिन्ही लेकींना पूजन करून घेत आहे. त्यांना हळदीकुंकू लावून, त्यांचे पाय धुवून, त्यांना सगळी गिफ्ट काहीतरी द्यावं लागतं, कारण की येणारी जी लक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये भरभराट आणतेच. त्याप्रमाणे लेक जेव्हा आपल्या घरात येते, तीच जेव्हा जन्माला येते तेव्हा घरातील भरभराट होऊन जाते. तर इथे माझ्याही घरामध्ये माझ्या लेकी आलेल्या आहेत, त्यांचं पूजन केलेलं आहे मी अशा पद्धत. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सवाष्णीसुद्धा पुजते, त्यामुळे सवाष्णी म्हणजे हळदीकुंकाला येतात सात कि पाच किंवा सात लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये त्यांचं आगमन होतं. त्यांचे हळदीकुंकू देऊन, त्यानंतर प्रसाद देऊन, गजरा वगैरे देण्याचं, त्याच्यामध्ये एखादं गिफ्ट द्यायचं, अशा पद्धतीने त्यांचंसुद्धा पूजन केले आहे. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे सुद्धा करतात का लक्ष्मीपूजनाच्या दिवशी? नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. आणि त्यानंतर घरामध्ये ज्या गाड्या आहेत त्यासुद्धा पूजन करायला त्याचं जातो आम्ही खाली. आमच्या माझे मिस्टर आहेत ते आले ऑफिसवरनं. त्यानंतर मग मी खाली ओवीचे पा पायाचे ठसे गाडीवरती, म्हणजे ह्या लक्ष्मीचे ठसे त्या लक्ष्मीवरती उठवायला गेलो होतो. जी आमची गाडी, आपण सर्वच जण गाड्या चालवतो, त्याच्यावरती मुलीचे ठसे नक्की उठवावे पायाचे, कारण घरात ती लक्ष्मी आहे ती. तर सर्व गाड्यांची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतो नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.